ठाणे शहरातील टिकुजीनीवाडी येथे ठाणे शहर भाजपा पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवाचे भव्य आयोजन आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाला परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असून नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. देवीची आरती, भजन, पूजन यांच्यासह समाजाच्या विविध घटकांच्या सहभागातून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. काल मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गाष्टमी पूजा, होम हवन व कन्यापूजन, महाप्रसाद, प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना लोकमत व नवयुग मित्र मंडळाच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सुलोचना कपिल, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या लायन PMJF उमा घटक, सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या संजीवनी भागवत आदींचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी रमेश आमरे, माजी नगरसेविका स्नेहा आमरे, डॉ. सागर आमरे, समाजसेवक मनोज सिंह, लोकमतचे संदीप आचार्य व इतर मान्यवरही पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कालाष्टमीच्या दिवशी महामंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सुमारे पाच हजार भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. उत्सवाच्या निमित्ताने मंडळाचे अध्यक्ष रमेश आमरे यांनी स्वतः उपस्थित राहून भाविकांना भंडाऱ्याचे वाटप केले. नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावर भक्तांचा सहभाग व उत्साह पाहायला मिळत असून टिकुजिनीवाडी परिसरात धार्मिक आणि सामाजिक बंध अधिक दृढ होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टी संकटातून बळीराजाला व सर्वसामान्य नागरिकांना सावरण्याकरिता नवयुग मित्र मंडळ नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसकडून दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वेळ सायंकाळी साडेपाच वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रमेश आमरे यांनी केले आहे.